ये बाल.
ये नवीन लग्न झालेला कपल आले जत्रेला. <laughs> कसा आहे? ए थांब ना, 97 म्हणजे कधी?
हा,
समजला समजला.
ही बघा नवीन खरेदी आमची.
यो काल काय हिरो. आणि इकडं आम्ही असं शेतामध्ये थांबलेलो आम्ही इकडं. यो बघा, यो इकडं असं असं. आम्ही चाललो म्हशाच्या जत्रेला एक पोरीला टाकून.
गुड आफ्टरनून मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu & chaitrali YouTube चॅनलवरती. वर्षी ही बघताना म्हणा कॅमेरा माझा काय चाललंय म्हणून शाने हो. तर चला
आम्ही चाललो म्हशाच्या जत्रेला एक पोरीला टाकून.
E E E E E साले कचरा माझ्या अंगावर टाकतंय, खातंय तू ना. पेप्सी नको बाबा, तो खोकल्याचा औषध तूच का. तर चलो हम चलते हैं म्हसा के जत्रे पे. आता दोघं जण आल्यान, कुठं गेला तर त्याला सामान काढा सांगले अजून बा. आणि आताच आहे ना कुत्रा भोका नाही, सॉरी, यो पहिलेच होता. यो कुत्रा ना भोका घेतला. भोकाला लवकर आलता पण हे कुत्रा गे लवकर येत नव्हता, कारण त्याचा भाऊच ना तो तसाच आहे ना, लेट करण पहिल्यापासून.
आपल्याला बोलतोय
दीड तास जवळजवळ.
15 मिनिटांनी बोलतो, अर्धा तास.
विघ्न्या, तुला लेट व्हायचं कारण काय माहिती का?
2 तास.
हे बघ,
2 तासा मी
ही परी आहे ना, ही परी, ही परीचे मुला तू लेट झालास.
2 तासात 5000 गाड्या मोजल्या.
5000 गाड्या मोजल्या 2 तासांत तुम्ही आजच्या गावात.
एवढी टॅली फास्ट मारली त्यांना.
लय गाड्या मोजल्यास तुम्ही. तर आता चला सागरला घेऊ. सागरला घेऊन झाल्यानंतर मग डायरेक्ट कर्जतला थांबायला आम्ही. कर्जतला दादा बिदा सण घेऊन मग माशा हो बघू, आज रात्री जमला तर बघू, नाही तर मग उद्याच.
बरेच तुझा काय, तुला काय बोलायचे पोरा.
परी काय बोल नाही, परी काय बोल नाही.
पाऱ्या बैल जेवाला.
आणि जस्ट आम्ही ना आमच्या लोकेशनवर पोचलेलो आहोत, पण लोकेशन तुम्हाला रात्री म्हणून दाखवता नाही येणार. सकाळी जर आम्ही लोकेशन दाखवला ना की सगळ्यांच्या अक्कल हरल. एक नंबर आहे असं, म्हणजे आम्ही असा अनुभव घेतलाच नाही कधी, तो आज घ्यायचा आहे आम्हाला काय पण करून. तुम्ही याच्याला इमॅज करू शकतात घर कसा असेल आमचा. आजचा आमचा स्टे कुठल्या घरात आहे हे बघा.
आतमध्ये दाखव ना, आतमध्ये.
आतमध्ये पण डेंजर आहे एकदम. सकाळी सकाळी सर्वांना दाखवणार कसा आहे त्या म्हणून आम्ही काय बुक किंवा कुठं राहिलो होतो आम्ही.
आता जाऊ आम्ही मार्केटमध्ये सध्या, तर फिरायला मस्त आहे की. दुसरा सकाळी उठलेलं तुम्हाला सगळा दाखवतो, काय कुठं कसा काय. आमचा स्टे होम बघा. काय संकेता, काय बोलशील?
नाद नाही, नाद डायरेक्ट.
हा.
नादच नाही.
खतरनाक ना राहायची ठिकाण. यो इथं आम्ही इथे पार्टी करणार आहोत आम्ही.
जुनी आठवण.
इथे बसून आमची पार्टी होणार आहे. आणि इकडे कोथिंबीर बिथिंबीर सकाळी नेतो घरात आता. इकडे सगळा लावलेला आहे, कोथिंबीर भाज्या सगळ्या आहेत. सकाळी मी सर्व दाखवीन तुम्हाला, फक्त यो बघा.
अरे ते जाऊ दे, तो उगीच डायलॉग नाही, मल्याच्या मल्यामध्ये कोण ग उभी राखण.
ना भाई, नाही नाही, खरंच ही फिलिंग आपल्याला कधीच नसती भेटली. बरं झालं तो फार्म हाऊस ना आपण बुक केला कुठं.
फार्म
ही फिलिंग नसती भेटली. हो, घर बघा. सकाळी सगळं दाखवतो तुम्हाला मी, आता फक्त एवढाच बघा. आणि आताच आम्ही आहे ना मार्केटमध्ये आलो. इकडं हे कालोखचे पण क्राऊड, <laughs> रात्रीचा क्राऊड आहे ह्यो.
पाणी पाणी.
आणि आताच आम्ही आहे ना मार्केटमधून आलो. त्यानंतर आमची सोय काहीतरी अशा पद्धतीने मस्त आहे की.
ब्लँकेट घेतलं.
नाही, हे इथं झोपणार आहेत, मी आतमध्ये झोपणार आहे. मी नाही, हे इकडे झोपणार आहे. नितीश काय तिकडून काय बोंबाला माहिती आहे काय? वाघ आलाय वाघ.
वाघ तुला माहित नाही, आमच्या मावशीचा पोऱ्याचा ना कुईचा नातेवाईक आहे तो.
इथं आम्ही बसणार आहे मस्त की. सकाळी सगळ्यांना बघायला भेटेल काय तो. फक्त बघत राहा सकाळी आता.
स्पेशल बघा, स्पेशल बघा.
डायरेक्ट स्पेशल सकाळी.
ए शमन्या रे, ठेव ठेव, चलो चलो ठेव.
यो बा यो बा, थोबार बघलेस का तुम्ही चालल्या.
आमचं जेवण शिजलं. रम्या बघा, रमेश दा काय बनवतो रमेश दा?
Chicken fry.
आणि जैसा काय यांना खावायला काही भेटला नाही. यो तर
दिसले आता.
बघ.
शिंगा.
गरम वाफा निघता निसत्या.
बोल बाबा बोल, काय बोलायचं आहे तुला?
पाऱ्याला थंडी.
मला बोलतोय का?
हा, यो बोलतो मी 2002चा आहे बोलतो. हा, 2000 97, 97 म्हणजे किती?
पाऱ्याला थंडी भरली, तिकडे डॉक्टर कडे.
ए थांब ना, 97 म्हणजे किती?
नाव.
समजला समजला.
त्यांना सांगा ना, नाही, नाव सात.
आटा नो बानो सानो.
बोलो भैरवजी महाराज की
जय. चलो चलो
ते बोला.
बघतो माय ग.
बोलायचं काय?
माझ्या घरी चलो घेतो.
यो काल काय हिरो काय दात दाखवतोय माहिती की रे?
परी परी वाली.
टिंगल मस्ती करायला आले की तू इथे.
ए, तुम्ही काय खावायला आलो का? आता आपला कुक बघाय हातकार. ए रमेदा.
ए ए, गुड मॉर्निंग झाली, गुड मॉर्निंग झाली बाबा हो आमची. कितीला झाली?
जवळ जवळ 9:30.
सगळ्यात पहिले मी उठले सकाळी साळा. अरे तू 5:30ला झोपलेस साल्या बाईला. हा कधी मोबाईल दिला बघतो तर काय माहिती काय मोबाईलचा बॅटरी अख्खी लाल झाली डायरेक्ट. आणि सगळे झाले म्हणजे आंघोळ ना केली अजून. म्हणजे ही सगळी इकडे बसल्या पोरं आपली. आणि तुम्हाला व्ह्यू दाखवणार होतो ना मी, आता दाखवतो आम्ही कुठं राहतो.
आणि इकडं आम्ही असं शेतामध्ये थांबलेलो आम्ही इकडं. यो बघा, यो इकडं असा असा.
इथं भेंडी लावल्या, भेंडी न्यायची तो संध्याकाळी घरा आपल्याला. आणि तिकडं कोथिंबीर.
फ्लावर.
आणि यो आमचा रायाचा घर कसा आहे, खतरनाक ना? View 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 5X. हा.
नवीन नवीन एक आयडिया दाखवते इकडे.
थांब ना जरा, इकडे कोणाला दाखवू दे पहिले. इकडे आलो आम्ही. असं सोलर पण नाही इथं लावलेला. आतमधला सिस्टीम, आतमधला <laughs> गाईड बाय सागर पाटील. यो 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 सेट सिस्टम कसा आहे?
इकडची सिस्टीम दाखव.
यो यो सिस्टम, यो इथं मी झोपलो ना फक्त एकटाच.
ही सिस्टीम कशी?
<laughs> इथं किचन बनवलं छोटासा. आणि यो काय मजा आली. कारवीचे घरांकावर आलोच तो आपण. काय रे?
कारवीच्या घरात कोणताच बाथरूम नसतं.
हो, कारवीच्या घरांकावर बाथरूम ना बघला, तोच दाखवत होता तो.
Brand quality.
कारवीच्या घरांकावर आलोच तू रे?
ही कारवजी आहेत ना, लोणावळ्याशी आणलं हा इथे.
हो का?
लोणावळ्यावरून आणलं.
तिकडे वाडीत भेटतात ना त्या.
काय लोणावळ्यावाल्यांचा गाजवतोय?
आणि ही सगळी इथे झोपलेली इथं.
हे भाई दाखवतो लय मोठा आहे.
रात्री वाघ आलता माहित नाही का?
होय.
कोण माहित आहे?
चैतू.
त्याचे उंदीर चावले.
चूच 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 चावली चूच.
त्याला बॅकर चावले.
कधी चावली?
काय माहिती, त्यालाच माहिती.
तिथे फिरवती मी वासर.
कारवीचे घरान आम्ही राहतो. खतरनाक घर, जबरदस्त सगळा आहे. अशी कुठलीच गोष्ट नाही इथं नाही.
हे चैतू दाखवतो, दाखव भाई.
नाही नाही.
हे दाखव ना एवढं.
नाही, येडायस कर तू ना रे. इकडं चुत एकदम मस्त पैकी बनवून ठेवलेलं आहे ह्यो.
चूच चावलेले पण दाखव. दोन ट्रॅक्टर इकडे लावलेले, एक जेसीबी तिकडे लावलेले.
कमेंट करून सांगा कारवीचे घरात कोण कोण राहिलेलं आहे. आम्ही तर आता राहिलो पहिल्यांदा ना रे?
चैत्या.
पहिल्यांदा कारवीचे घरात.
हे बघ इथं.
चावली.
चालू आहे.
ही बघा.
108ला बोलला लवकर, 108ला बोलला.
हे ॲम्ब्युलन्स बोलवा, ॲम्ब्युलन्स बोलवा याला न्या.
दोन.
आम्ही आता आहे ना सगळी इथे आहेत ना जेवायला बसलोय.
हे बघ मस्त.
दिस is view. असं शेतात जेवायला बसलोय मस्त आहे की सगळी.
वाव लेग पीस. काहीच नको.
त्याला पुरावा जेवून घ्या. हट था बाऱ्या कधीपासून सगळी
दुसरी होती.
पर्या देऊ काय?
बसली. आताच माझी आहे ना आंघोली वगैरे झाली आणि आम्ही इकडे मस्त की शेतात व्हिडिओ वगैरे काढल्या. आणि आता आम्हाला आहे ना ताईने मस्त की
ए मी
हॅशटॅग
आपले घरची भाजी हे बघू दाखव.
चाललो घर.
हॅशटॅगला घ्या मावट्यांची भाजी.
ए मी चाललो घर सोडून.
मावट्यांची ना रे, भेंडीची भाजी.
हॅशटॅगला घ्या गवतीच्या.
ताईने तर भेंडी काढल्या ना सगळी घरातली भेंडी.
गवतीच्या
खरं घरातली भेंडी. तर
जवळ जवळ कामठाण गेलो भेंडी कुठा कुठं.
बॅगा भरल्या.
जार तुला एक दिवस अर्धा घंटा नसा निघला भेंडी कुराला. चल्या
ए मी आखी घुरली.
होय तू तर नको जा.
तोंड बघ, तोंड तुम्ही अख्खी कुराला.
मग काय हे बॅगा बी घेतल्या चाललो
हा बाई ना.
आणि आम्ही आहे ना आता काय काय घातलं आपण?
घरी. लय त्रास.
भेंडी आहे.
भेंडी, कोथिंबीर, शेंगा.
हा भेंडी, कोथिंबीर, कसल्या
भेंडी, कोथिंबीर, भुईमुगाच्या शेंगा.
भुईमुगाच्या.
अरे शेंगा
भुईमुगाच्या शेंगा.
हा स्ट्रॉबेरी,
कसल्या भुईमुगाच्या शेंगा.
अरे स्ट्रॉबेरी
नवीन स्ट्रॉबेरी आली ती.
नवीन स्ट्रॉबेरी, लांब स्ट्रॉबेरी पण घेतली आम्ही.
नवीन स्ट्रॉबेरी आली.
गाजर काकडी.
आणि गाजर, काकडी, मुली.
तर आता तो तुम्हाला दाखवलाच घर. या घरात आम्ही स्टे केला होता. तो झपडा असा मस्त आहे की इथं हे झोपलेलं सगळं,
ए, आम्ही झोपलो, आम्ही गरीब आहोत.
पण एक फील वेगळी होती ती.
हे पण आपल्याला
साल्या अशी फील भेटलीच ती का कधी कुठं?
बाबा कसलं घोर होत रातचे.
हो मी तिकडे आतमध्ये घाबरलो, वाघ बघ आले का काय बरं.
दोन मसनी लावलेले, एक जेसीबी, दोन जेसीबी, एक पोकलेन होती.
तर चला आता आम्ही मार्केटमध्ये जाऊ डायरेक्ट. आता मार्केटमध्ये भेटू आपण. आणि आमचे पुढे ना यो बघा आमचा कपल आतमध्ये आलो आम्ही. तर यो आमचा कपल आहे पुढे. कसा कपल आहे हे? नवीन लग्न झालेला कपल आले जत्रेला. <laughs> कसा आहे हे कपल? कसं आहे? आईला माग पण एक कपल आहे आमच्या. <laughs> आय ग ग बघू दे. अरे आमची पहिलीच खरेदी झालेली आहे.
अभय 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 वाच.
रम्या हरकत दिसतोय रम्या. काय बोलता? चल चल.
ही बघा नवीन खरेदी आमची.
नवीन खरेदी, नवीन दुसरी खरेदी,
चैतूचा पोऱ्या
नवीन लॉन्च होणार असा.
नवीन लॉन्चेड बेबी.
असं.
आणि या बेबी आणले फिरायला. हे बघ नवीन.
हे बघ पोरे आणले आम्ही इथं फिरायला.
अभय अभय हो अभय.
याला की आले तुला आहे का नाही काय?
नाही नवीन आणले बघ बाय.
मामा लाईटी मारतो ना त्याच्या.
ए बघ बँड
ए कितीला लेझर?
कशी आहे?
मामा बघ.
ए लेझर बघू.
अरे
ही बघ ही.
पक्का चोर आहे ह्यो.
हे बघ, ह्यो चोर आहे, घेऊन जाईल.
हे दाखव दाखव दाखव.
लक्ष ठेव याच्यावर.
ये बघ, यो पक्का चोर यो.
दाढी होऊन जाईल.
त्या आईला यो पोऱ्या इंडो बघ.
180 रुपये.
180 रुपये.
ए भाई चला चला 180 रुपये.
हे काय आहे का?
ए याला ए फुगा पाहिजे यो.
ये बघ, फुगांच्या ना भांडाई बघ, काय आहे का?
त्याला घरी जायचे, चला घरी.
कसा तो बोलतो परत चला.
अरे मग जाऊ ना, एकच दिवस आलो
ए म्हण्या
फुगा दे म्हणा.
फिरायला.
ए बिंदिया चुपाई
कितीला येऊ फुगा?
सागर गाणी म्हण. पाय ना
80 रुपयाचा फुगा आहे.
बाबा ए थांब बाबा, बैल घरा.
ए काय आला, काय आला?
अरे
काहीतरी भेटले, काहीतरी भेटले, काहीतरी भेटले, बघू दे.
ए पर्या पर्या
ओ मावशी
<laughs> ए काहीतरी युनिक आहे.
बघूया बघू काय.
100 रुपये.
ए तुला काय आलं रे? यो बाबा.
ए भाई एडिटिंग केली आता 100.
ए ये बघ रे. ए काय घेतले?
घेतला का? अरे घेऊ दे ना.
ए यो बघ.
ए
ए
ऍडव्हर्टाईज ऍडव्हर्टाईज.
अरे पण जाईन छोटा नाचो त्याला, नाचो नाचो.
ए थांब नाही बॅटरी बॅटरी पण दे.
ए इकडे इकडे. ए ए यो बघ.
ए तो पण दे.
ए बघ,
ए भाईला बी घे ब्लॉग मध्ये.
हे असं आणि ते तसं गोल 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 फिरतंय.
ए म्हण्या
ए वाटला.
ए हिची चावी जरा खराब आहे ना, चावी खराब आहे.
ए नाही तो बरोबर नाही. ए
यो बघ. काय आहे, काय आहे तो?
ए भाई
भीम आहे. ते आले छोटा भीम.
भीम छोटा भीम. ए आगे ना वैभव, आगे आगे.
ए नाही यो बी घे चैतन्य, तू यो घे, तो घे, तू डान्स करताना यो घे.
ए यो दे इकडं.
थांब वैभव दादा.
अरे त्या आयला पाकिटातला कुणी बघितलं?
ए म्हणे इकडे घे, थांब थांब एक मिनिट.
नको नको पाकिटात राहा.
ए
हे बघ, एक हात आला तर घे. बघ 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 बघ, एक
1 2 3
ए यायला चिनच केले.
याक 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 याक.
किती बोलतोय रे?
ए याला नाचो, याला नाचो.
ए पाय अटकलं बघ.
ए यो फाट झाला बघ.
अरे पाय अटकले.
बघू बघू बघू, थांब थांब थांब, धर यो धर.
काय ही तारा आहे.
बघ.
ए चक्कर दे
ए भाई लफरा झाला दोन पोरांचा.
ना होता ना त्यांच्या जागा.
त्याला असा पेटव, असा गोल घे, वरती वरती घे.
आ
फिरव फिरव फिरव, असा असा फिरव फिरव.
तसेच मॅडम तर सिरीज.
ए
ए लाल वाला होता ना.
Full full enjoy, full enjoy. वा आटोला.
थांब मला दाखव ना फिरून, मला दाखव दे ना.
मालिकावीर मालिकावीर ए मालिकावीर
माळेगावीर छोटा भीम, छोटा भीम.
टेस्टिंग टेस्टिंग करता करता तर तोराल वाटत तुम्ही वाटत.
ए मालिकावीर चैतू म्हात्रे.
ये बघ, ये बघ, हे फिरलाय बघ.
ए
लाईटी बंद.
ए लाईटी लाईटी बंद होता ना,
का आला?
ए बाबा
चला.
मला जाम भीती वाटते
ए बाबा 11 पकडले, लाईटी बंद झाल्या पोलीस आले.
बाई. चला
ए चला, ए चला बाबा, चला लवकर.
मी घाबरलो बाबा, मी चाललो.
गाईज तर तुम्ही बघू शकता इथं पुमा, मर्सडीज, BMW सगळा फक्त 300.
सगळं अवेलेबल आहे. हे परत ब्रँड.
मला मदत करा ना, माझा बेल्ट.
ए मामा, कितीला रे मामा, कितीला?
ए गाल कशा.
आयला तुम्ही तर घात केलीच लय मोठी. चला चला.
ए मस्तच आहे पण. ए अरे इथं अभ्यास करायला लागला तू, पहिले तरी करायचा होता.
Don't disturb me.
Okay done. और असं लिहितं काय, लिहितं काय?
इंग्लिश कशी, इंग्लिश?
भारी होत बघू बाबा काहीतरी व्याट. ए चक्री बादल.
हे दोन जायचं की असलं?
ए ससन दे. ए रातचे पलाले कुठं?
हे पलात नाही का रातचे?
ए पिंजरा पिंजरा हे का त्याला?
रात्री पळाल्यावर मग?
रात्री पळाल्यावर त्याला बांधून ठेवावं लागेल.
बांधून ठेवायला लागेल. मग रस्सी दे.
रस्सी तुमच्याकडे असेल, बांधून ठेवा. बैल घेतो आपण, रस्सी घेतो का नाही स्वतः?
ए साखली घ्यायला लागल.
नाही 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 नाही, ती फ्री.
काय यार दादा, काय यार, 20 रुपयाच्या गोष्टीला तू यार
ए साखली घ्यायला लागल.
याला साखर घ्यायला लागेल.
200 रुपयाची मजा घेतोय माझी दादा.
रस्सीन थांबल का यो? पळून जाईल.
अरे नाही पळणार दादा, काय टेन्शन घेतो?
अरे याला साखर घ्यायला लागल.
पहिली गोष्ट पळायचा सिस्टम नाही ठेवलाय मी त्याला.
ए
अरे यो असाच पकडीन.
पायात तोरलं डायरेक्ट.
म्हणजे हा त्याच्या पाय ना मस्त लेग पीस बनवून खाऊन घेतो.
ए तुला काय अक्कल विक्कल आहे का? काय पण उचलत
सगळे चोरली.
दात पाल्या
यो उलटा होत.
बाबा.
चला
ए सशाला खात का तू?
ठेव ठेव, चोरी करशील. पक्का चोर आहे दादा ह्यो चोर.
ए बघ, ए परीला बघ, परी बघ इकडं.
परी जाम चिकनी दिसतस तू. बरोबर काय? थांब जरा. ना ना
यो बाबा आला. ए यो धर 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 धर.
अरे पळल तो जेऊ.
अरे पक्का चोर यो, लय बेकार चोर यो.
तुझ्या पाठी जायला,
हे दादा
तुझ्या पाठी जायला पोऱ्या ठेवलेला त्यांनी.
बघू कसा माझ्या हातात पिशवी आहे वाटतं.
त्यांचा माणूस ठेवले भाई त्यांनी, असं नाही चोरी करून जाऊ शकत तो.
अजून आम्ही मार्केटमध्ये आहोत, लोकांची वाट बघतो.
ए काय घेतलं रे?
अजून आलंच ना.
अरे बलून. ए मला एक, ए मला एक दे.
सुट्टा पहिला.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, गाड्या कुठे आहेत?
ए माझं एक दे मला. हॅलो.
यायला म्हणा ना की मग.
ए, तोड तोड.
ए, मला ना का.
ए चैतू, थांब एक मिनिट. ए चैतू, आपण शर्ती लावू, शर्ती लावू. हे तिन्ही एकत्र ठेवा. ए, सोडलं नाही. ए, असं असं शर्ती खाली घे पहिला. पहिला खाली घे ना.
अरे काय चालू आहे? कसला वार होतो बयो?
असा.
कसा वार होता बाय ना, खतरनाक. तुला काय वाटतं?
ए हो बाजू.
सोपतो तुला.
बाबा, बेंड झाला बघ, बेंड झाला, बेंड झाला.
मामा, अरे एक नंबर.
ए गायला खराब झाला यो बघ, यो टप.
हे जायला मजबूत आहे.
याला टप यो ओरिजिनल आहे बघ.
यो ओरिजिनल वाटतं.
यो बघ, यो ओरिजिनल आहे.
यो डुप्लिकेट आहे.
बघ, असा ढगाचा असा आपटाचा.
तरी पण नाही वाजत.
यो काला भंगीर बघ रे. ए, मारामारी करू नका. काला भंगीर बघ ना. अरे आवाज नाही दादा. पाठीमाग, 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 पाठीमाग.
अजून बघ. वाजतं घे.
दाखव अजून. हे थांब, तू वाजव.
काय वाजव?
यो वाजव.
यो वाजव तू त्याच्यावर.
ना, तू वाजव. ना, मजबूत आहे, मजबूत.
ए, यो मजबूत आहे. ए, आला घे. ए, आला घे, आला घे.
ए, यो, यो, यो मजबूत आहे.
ए, यो मजबूत आहे. ए, यो मजबूत आहे बाबा, यो मजबूत आहे.
या आम्हीच मोबाईल मोबाईल बसले होतो.
मग आवाज कुठला आहे?
ए थांब बाबा, मग नको फुटला विटला तर माझ्या नाव येशील.
नाही.
घे ना बाबा, ए, बाबा, घे ना. 150 रुपये मामाची ऍडव्हर्टाईज मी करतो ना इथं. काय ते ना.
50ला तीन दे ना.
150 रुपये. 50ला तीन.
किती पाहिजे?
50ला तीन देत असेल.
50ला तीन पाहिजे का तुला? ए, तुला काय वाटतंय?
मला काय नाही वाटत. मामा म्हणतो 150 रुपये, 100 रुपयाला द्यायला तयार आहे.
हे बघ, असा असा जाय बा, असा जायचा.
तू आता यायला. हे बघ, तीन फुगे आहे ना आमचं.
तुला फोकस सोडून दाखव, हे बघ.
यो बादशाह.
आता मी धरलेला आहे, हे बघ, सोडून दाखवू तुला. हे बघ. राहिला ना अटकून.
हा, बादशाह बादशाह.
या बघू या.
ए, काय घेतली तुम्ही?
नाही सुट्टे नाहीत ना.
हे बघ, मामाकडे तरी सुट्टा असतील.
काय आहे बघू ना. या काय, या काय. ए बघू. हा. बाई, या काय काय बघितला?
ए दे ना, बघ ना सुट्टे आहे.
ए, आईला.
देख रे, पोरीला घालू दे म्हणा.
ए बाल बघतो.
ए बाबू, पुरीला गेलो होते.
ए आता असं सवय लावतोय.
हो, ए यो पोरे जे, ए यो पोरे जे.
याला पण घे, याला पण घे, बघ घे.
यो.
ए, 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 नाचो. ए तुरा सगळा करा, पुरू नका.
कुत्र्याला उडवला कोणतरी, या कुत्र्याच्या पिल्याला उडवला कोणतरी.
ए एक दोन तीन. आणि आताच आम्ही आहे ना सगळं खरेदी केला. खरेदी म्हणजे काय, दोन फुगं, एक फुगा आला त्या बावलीच्या नांदान आमचा चकुली बावली घेतली ना.
टिंग टुंग टिंग टुंग.
अरे लाईट गेली.
ए 11 गावासला वाटते ना.
11 वाजता
हे वायरमॅन आले 11 करा.
आलं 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 बाबा आलं. पाखरा आली 2-3. तर आता आम्ही निघलो घरी, कारण की रास म्हणजे रास गर्दी आज रविवारी म्हणून. पायावर पाय ना हातावर हात, बुटांचा तुंतुना.
हे बघ, पायावर पाय.
इकडे बघ, बुटांचा तुंतुना डायरेक्ट.
बुट्टांचं ना, हे बघ इथं बघ.